साईडला तुम्ही बघू शकता पाणी पाणी जरा दिसतंय, इथं पाणी वाढले आता पावसामुळे थोडंसं. आईला म्हणले इथे VADA PAV, इधर आके VADA PAV नहीं खाएगा तो क्या खाएगा भाई.
ओके.
ओके, पहिल्यांदाच मी गाडी आणली पाण्याची, कारण की आम्ही आणायचं तेव्हा माहित असेल. असला भारी व्ह्यू दिसतोय, तुम्हाला दाखवतोय. माझ्या समोर आता एक मस्त व्ह्यू तिथं. हे हा वाला व्ह्यू बघा ना की. ओके, सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आता आपण निघालो एका स्पॉटवरती पुन्हा एकदा. तो जुना स्पॉट आहे, हळूहळू सांगू आपण कुठल्या स्पॉटला चाललोय. आणि आपल्यासोबत आज नवीन मेंबर आहे बऱ्याच दिवसानंतर आपले भाई दादा बऱ्याच दिवसांनी आलेत गावाला. म्हटलं जरा वीरला जाऊन येऊ. जरा ढोले दिसायला लागलेत भाई आपले. त्यांना ओळखलं का नाही? ऋषिकेश भैया आपले जुन्या ब्लॉगमध्ये होते.
चलो.
घालू का पलीकडं भाई, मोकळच आहे ना?
मोकळं.
हा, जर तेच मग म्हटलं जरा एक राऊंड टाकून येऊ जरा एका स्पॉटवरती, जो स्पॉट आपला नेहमीचाच आहे, पण म्हटलं हा तरी जावंच लागतंय. आणि कसं VADA PAV जरा खाऊन येऊ म्हटलं, पण बाईंनी चहा आधीच पिऊन ठेवला, त्याच्यामुळं तर बघू मलाच चहा प्यावं लागेल.
येतो ना मी पण.
झोप गेली नाही का बाई अजून चहा पिऊन पण? सो मित्रांनो, आज तारीख आहे किती तारीख आहे आज? 18 तारीख वाजले संध्याकाळचे 5:15. आपण आहे लोणंदमध्ये आता आणि आपली नेहमीची गाडी ती घेऊन निघालोय. कालचा एक ब्लॉग टाकलाय, आम्ही गेलतो एका ठिकाणी आणि तिथं जाऊन आलो होतो. उरुळी कांचनवाला ब्लॉग तो बघितला असेल तुम्ही. जास्त काय पब्लिक आपले बघत नाही ब्लॉग, पण हा जेवढे बघतात तेवढे त्यांनी तरी बघितलाच असेल. आणि बाकी काय आता बघूया कसं काय होतंय. होपफुली आपण सेफली जावं आणि सेफली यावं परत. So let see what happens. चलो.
PT टीचरला BPEd म्हणजे बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन अशी डिग्री आहे.
बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन होय. ओके, BPEd अशी डिग्री आहे होय.
BPEd. या या या.
याला बरं झाली, इथला स्पीड ब्रेकर पडला आहे का त्यांनी.
दीड आवाज पड.
सो भाई काय करत होता, काय केलं दिवसभर आज?
अरे कायच नाही, सकाळपासून ते जरा मम्मी शुगर जेवणाच्या आधीची, जेवणानंतरची, हे चेक ते चेक.
हां हां, ब्लॉग चालू केलाय त्यामुळे म्हटलं.
हा का?
हां, आणि मटण कुठून आणलं
अरे वा. मी नाही आणलं. मी कशाला जातो?
आज? आज कसं काय मटण? हां
असंच मी आलो घरी म्हणून घरच्यांनी आणलं.
हां, तू बाय the way कसा आला अचानक ती सांग, त्याच्या मागची स्टोरी काय?
आलो 2 दिवस, 2 दिवस म्हणलं जरा निवांत राहून यावं.
ब्रेक.
पप्पा आमच्या समोर.
अरे पप्पा.
चला. <laughs> ओके.
तुला म्हणलं का नाही दिसतील?
सो <laughs> मित्रांनो, आपला ऋषी जो मित्र आहे त्यांचे पप्पा याच साईडला आहेत, एका वर्किंग सेक्शनमध्ये, वर्किंग सेक्टरमध्ये. जास्त नको इन्फॉर्मेशन द्यायला, प्रायव्हसी थोडी पाहिजे ना भाई लोक. सो हां, मग ते जरा त्याचे पप्पा आता दिसलेच आत्ता, त्यांनी काय आम्हाला ओळखलं नाही, कदाचित मला ओळखलं आहे पण ऋषीला काय बघितलेलं नाही. सो भाई कसं वाटते तुला आता? काय काय फर्स्ट हँड एक्सपिरियन्स काय?
ओळखते, काय बोलत नाहीत.
ओळखतात काय बोलत नाही?
नाही, लक्ष असतंय लोकांचं.
हां, त्या आईला किती गेले भाई, चौथं गेलं टाकलेलं मी चुकून असं वाटते.
काय विषय, रस्ता वाढवणार का साईडला?
हो, हे काय मला तर वाटतं इथं इकडं पण रस्त्यातच दिसते का रे?
रस्ताच की वाढवून दे.
बरं झालं वाढवलं तर चांगलं होईल, कारण की ह्यो रस्ता छोटा पडतो, पण इकडून वाढवला पाहिजे खरं म्हणजे, जागा इकडे.
काय विषय, पाईपलाईन टाकणार आहेत पण रस्ता वाढणार आहे तिकडं, पाईपलाईन झाली.
हां, हम्म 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 राईट साईडला. आणि हे लेफ्टचं काय?
हा, इकडं पण, इकडं पण,
हां, हे इकडं वाढवा मेन रस्ता.
इकडे केलेच की साफसफाई सगळी.
हां, सो मित्रांनो, हा MIDC road आहे आपल्या लोणंदचा, आणि तुम्हाला दिसेल राईट साईडला मशिनी वगैरे आहेत बघा, मशिनी किंवा ती फॅक्टरी टाईप आहे ना, ती आहे आपली MIDC लोणंदची. सो कोणी MIDC वाले आपले व्ह्युअर्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, चुकून जर कोण आला तर. जास्त नाहीत आपले पब्लिक तरी पण.
काकांना काय विना तिकीट जायचंय का?
हा ना, विना तिकीट मोफत प्रवास चालला होता काका.
मोफत प्रवास
आज ते मशेबल इंडिया माहिती आहे का तुला? मशेबल युट्यूब चॅनल आहे मशेबल नावाचा.
ना.
ते काय करतं माहिती आहे का, असंच कार इंटरव्ह्यू घेतात, कार पॉडकास्ट.
बर,
म्हणजे पॉडकास्ट असं चालतात का नाही नॉर्मली, तर ते कारमध्ये घेतात, असे लावते ह्याचा कॅमेरा आणि असं सेलिब्रिटी कोणतरी येतं आणि ह्यांचा एक होस्ट असतो, मेन सेम असतो, मग तो त्याच्याबरोबर पॉडकास्ट करतो किंवा असं ड्राईव्ह घेतात मुंबईमध्ये आणि ते पिक्चरबद्दल किंवा मुंबईचे त्याचे एक्सपिरियन्स असतील.
हा,
आदित्य राय कपूर वगैरे येऊन गेले तसे एक दोन वेळा त्यात, असा विषय.
बर बर, बघितलं असेल, नीट लक्षात आहे.
हां हां, शिटा, हा ते जरा घ्यायचं का शिटा, काय करायचं, पैसे वाचतील तेवढेच.
शिटा घ्यायच्यात का? राहू दे आता.
<laughs> मॅच आहे परवा बाय, माहिती आहे का, 20 तारखेला इंग्लंड दौरा चालू होतोय.
हम्म, माहिती.
आता न्यूज काय आहे माहिती आहे का, हर्षित राणाला घेतलंय.
हम्म,
मॅटर काय झाला आता, ती इंटर मॅच म्हणजे इंग्लंडच्या टीममध्ये, इंग्लंड टोरमध्ये स्क्वॉडला आता म्हणजे काय आलं, स्क्वॉडमध्ये नव्हता, पण ए ए ए टीम होती रे तिथं, ए टीम होती माहिती आहे का नाही?
कशात घेतलंय? स्क्वॉड मध्ये का? आता नंतर घेतलंय का? ए टीम माहिती की, माहिती की.
हां, ते त्यात होता तो, ठीक आहे. मग आता काल एक न्यूज आली आहे की हर्षित राणा काढलं कोणालाच नाही अजून तरी, पण हर्षित राणाला इन्व्हॉल्व केलं अशी न्यूज आहे, इन्क्लूड केलंय असं.
काढलं कोणाला मग?
आणि मग त्याच्यावर बवाल झाला की त्या अंशुल कंबोजला घेतलं नाही, घ्यायला पाहिजे होता असं पब्लिकांची डिमांड आहे, कारण की त्यांनी तिथं पण 5 विकेट घेतल्या इंडिया मॅचेसमध्ये आणि त्याचं डोमेस्टिक रेकॉर्ड ह्याच्यापेक्षा चांगलं आहे.
हा हा,
मग पण ह्याला चान्स भेटतं नेहमी माहिती आहे का, ही गंभीरचा विषय.
KKR team member म्हणून त्याला परत घेतला. चॅम्पियन्स ट्रॉफीला घेतलेला त्याला, ऑस्ट्रेलियाच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पण घेतलेला.
होय.
मग यावर तुमचे दोन शब्द काय आहेत का?
काय आता मला काय ते माहित नाही ते त्याचं.
ऐकायला काय?
नाही, आता त्याचं काय माहिती आपल्याला डोमेस्टिक मध्ये काय आहे कोणाचा परफॉर्मन्स.
हां हां नाही, मी सांगतो की सरफराज खान बद्दल कळलंच असेल की.
ठीक आहे. हा, त्याला घ्यायला पाहिजे. ए टीम मध्ये नाही, तो सिनियर टीम मध्ये पाहिजे.
हा, त्याला ए टीम मध्ये घेतलाय आणि त्याला बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला नेलता, फक्त खेळावलंच नाही आणि तिथून ड्रॉप केलं डायरेक्ट.
हम्म.
इंग्लंडमध्ये त्याने 51 का 100 मारलं वाटतं आता.
100 मारले ना काहीतरी करून नाही
हा, करुण नायरला लकीली करुण नायरला चान्स दिलाय BCCIने.
सिनियर टीम मध्ये घेतला ना.
हो. सो मित्र,
मग हे ए टीम वाले आता खेळून घरी आले काय मग?
हो, तेच की इंडियाला आले ती टीम मेंबर्स, म्हणून म्हणायला लागली पब्लिक की ह्याला इंडियाला कशाला कशाला पाठवलं.
अरे मग मला कळलं नाही, ए टीम मग पाठवतात कशाला?
ए टीम कसं आहे?
त्यांना प्रॅक्टिस करून द्यायला का? <laughs>
<laughs> नाही, ती ती पण त्यांची पण ए टीमच होती.
नाही, तरी पण आपल्याला काय राव, ए टीमचे पोरं पाठवले आणि परत माघारी बोलवून घेतले.
ए ए टीम ना मिक्स होते, मिक्स होते.
त्यातलं ए टीम मध्ये आपल्या आता कोण आहे खेळणार आहे?
ए टीम मध्ये मिक्स प्लेअर होते.
नव्हतं जास्त कोण.
के एल राहुल, करुण नायर, यशस्वी जयस्वाल भाई.
हम्म.
हा, गिल नव्हता त्यात, पण हे असे प्लेअर होते पाच साईडले आपले होते टीम मेन मेन मेंबर्स.
होते ना.
अँगल जरा वरती जातोय मित्रांनो, कसं वाटतोय नवीन अँगल सांगा. थोडंसं ते मोबाईल होल्डर थोडासा मी लेफ्ट साईडला घेतलाय, त्याच्यामुळे थोडासा अँगल वेगळा दिसतोय. मिडलला घेता येत नाही मला अँगल, because इथं आपल्या म्हणजे
नाही, बऱ्यापैकी मिडललाच आहे की तसं.
हां, पण हां मिडलला आहे की, पण मिडलच्या इकडे, त्याच्यामुळे बघ ना तू ना थोडासा तिकडं असा हे होतोय बघ, आहे का?
हम्म.
ओके, सो मित्रांनो, पोहोचलेलो आहे आपण आपल्या डेस्टिनेशनवरती, म्हणजेच VEER DAM. आपल्या साईडला तुम्ही बघू शकता पाणी पाणी जरा दिसतंय इथं, पाणी वाढले आता पावसामुळे थोडंसं. आणि बघूया कसं काय सीन तर भारी वाटतोय तसा. सनसेट मला नाही वाटत आज दिसेल, ढग आले त्याच्यामुळं. पब्लिक थोडीफार वाटते खाली. VADA PAV घेऊ आता मस्तपैकी, जाऊ खाली आणि पाण्याबरोबर थोडासा VADA PAv खाऊन थोडासा मजा घेण्याचा प्रयत्न करूया. काय म्हणतो भाई? हा, क्यों भाई इतना शांत क्यों बैठे हो भाई? क्या हुआ भाई? काय झालं बाळा? <laughs> सो तेच म्हटलं, ठीक आहे, चालतंय, बघूया.
आहे का?
सो मित्रांनो, जरा बाहेर निघालोय आणि वडापावची ऑर्डर दिली आहे. ते म्हणले वडापाव यायला 2 मिनिट लागतील, म्हणजे आपलं 5 मिनिट लागतील. ते सोडतायत, सोडून असं गरम गरम वडापाव खाऊ. मग आपला भाऊ तर म्हणला की मटण खाल्लंय मी, त्याच्यामुळं मी काय घेत नाही, तूच खा. आईला म्हणले ते वडापाव इधर आके वडापाव नाही खाएगा तो क्या खाएगा भाई. हे असं असं होतं मित्रांनो. आता दुसरं कोण आता इच्छुक कोण मंडळी असेल पुढच्या वेळेस यायचं असेल तुम्हाला तर वडापाव खायला वीरचा, तर सांगा, जाऊ आपण. ठीक आहे. वडापाव जगदंब स्नॅक्स म्हणून आहे इथं, बघूया यांचा वडापाव कसा लागला. नाही नाही ठीक.
बस.
भारी आहे. ते गाडीच्या शेजारी तिथं मध्ये जायचं का? जागा आहे का नाही, गाडी बसती का नाही?
100 वाढेल. बसायला जागा आहे कशी. ओके.
ओके, पहिल्यांदाच मी गाडी आणली पाण्याची, कारण की आम्ही आणायचो तेव्हा थोडंसं लांब, थोडं लांब लावायचो आणि पाण्यापाशी एवढं जवळ पहिल्यांदाच आणली. तुम्ही बघितलं असेल आता व्हिडिओमध्ये मी शूट करण्याचा प्रयत्न केलाय किती जवळ आलोय. पाण्याचा मस्तपैकी आवाज येतोय. तर बाहेर जाऊ आणि बघू थोडंसं नैसर्गिक आपलं निसर्गाचा थोडासा आनंद घ्यायचा प्रयत्न करू. ठीक आहे, चलो.
चलो.
सो मित्रांनो, आपण पोहोचलो आहे VEER DAM वरती. ऋषीबाई काय आपले बोलणं झाले, जरा बघतो काय झालंय त्यांना. शांतच होते बऱ्यापैकी आज, त्याच्यामुळे आता बघतो आनंद घेतोय का शांतीचा.
आनंद घेतोय मी, आनंद. बऱ्याच दिवसानंतर आलो, बऱ्याच वर्षानंतर,
हा की भाई, किती दिवसांनी आलाय तू VEER DAMला?
4 वर्षानंतर आलो मी.
4 वर्षांनी.
हा, इथूनच जातो.
हा, पुण्याला जाताना इथूनच जात असतो भाई, मी पण तिथनंच जात असतो, पण मी येता येता कधी कधी थांबतो किंवा घरी आल्यानंतर इकडे येतो.
मी नाही कधी थांबत, पहिल्यांदाच खाली आलो एवढ्या वर्षात.
भाई कधी थांबत वर्षांना, बऱ्याच वर्षानंतर बाई खाली आल्यात असं म्हणते. कसं वाटतंय मग? हा,
मस्त नंबर
मस्त वाटतंय. ओके, माईक लावायचा का?
आहे.
माईक हा घेऊन आलोय मी, माझं जोडून घेतो जरा थोडंसं ऑडिओ.
हा, लाव लाव.
मित्रांनो, थोडा ऑडिओ क्लिअर येण्यासाठी माईक जोडतो.
नाही नाही, पाण्याचा आवाज मस्त येतोय.
हा, आहे उडता पंजाब असा पिक्चर आहे भाई.
तू बघितला का?
बाबा अख्खा बघितला मी ते पण, म्हणजे आता हे मी पण आताच बघितले, असं नाही की
तेव्हा बघितला मी थोडाफार, पण पूर्ण नाही रे कधी बघितला. तेवढंच नाही, तेवढंच नाही.
मी बघितलं ना, मी अख्खा संपवला एक दिवशी बसलो, 1-2 वर्षापूर्वी मला वाटतं बसलो आणि संपवला पिक्चर. असा पिक्चर आहे तो, म्हणजे ते नो वर्ड्स ब्रो.
खतरनाक
म्हणजे
कॉमेडी पण आहे, इमोशनल.
कॉमेडी, इमोशनल भाई, डोळ्यात पाणी आलं भाई एका सीन वेळेस. चिल मूवी
डाउनलोड करतो.
तर डाउनलोड. पाऊस आलेला आहे मित्रांनो.
हा हा हा.
आईला माईक कुठे आहे? नाही. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता काचेवरती पाऊस पडलाय आणि त्याच्या पलीकडे पाणी आहे, त्याच्यामुळे असं मस्त सीनिक व्ह्यू तयार झालाय आपल्या VEER DAM मध्ये. थोडा लागला तिथं माईक ठेवला होता मी रेकॉर्डिंगसाठी, त्याच्या पण पाऊस पडेल. मग म्हटलं आतमध्ये जाऊ, गपचूप बसून निघू आपण थोड्या वेळात तिकडं, आहे का नाही? काय म्हणणे भाई?
निघूया ना लगेच, काय गडबड आहे?
लगेच गडबड नाही, निवांत निघू.
हा, आता तर पाऊस आला ना, पण पावसात भिजलो नाही आपण अजिबात, आहे की नाही?
ठीक आहे, निवांत निघू भाऊ म्हटलं निवांत. आत्ता तर पाऊस आलाय म्हणजे
थोडं म्हणजे काही.
जेवढं भिजायचं तेवढं भिजलो की आहे.
<laughs> ठीक आहे.
ठीक आहे, समज गया. हा, तरी बाहेर जाऊन थोडासा पावसाचा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे मित्रांनो, चलो.
डाउनलोडच होत नाही मला तर.
सो मित्रांनो, थोडा वेळ बाहेर आलो होतो, म्हणलं थोडं पाऊस आला ना त्याच्यामुळं असं सुंदर असं वातावरण झालंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. जे म्हणजे व्हिडिओमध्ये जेवढं बघता येईल तेवढं दाखवता येईल तेवढं दाखवता येतं, पण जे डोळ्यांनी जे एक्सपिरियन्स करता येतं ना ते वेगळंच असतं, ते तुम्हाला माहीत असेल. असला भारी व्ह्यू दिसतोय, तुम्हाला दाखवतोय. माझ्या समोर आता एक मस्त व्ह्यू तिथं. हे हा वाला व्ह्यू बघा ना, की कसला व्ह्यू येतोय. म्हणजे हे पाणी जे वाहतंय त्याच्या मागं थोडं हिरवं हिरवं हिरवळसर हिरवा असा रंग तयार झालाय. आणि इकडं असं जेव्हा हळूहळू जाईल तेव्हा हे सूर्याच्या थोड्याशा उजेडामुळं असा चमकणारा सिल्वर असा कलर तयार झालाय. श्रीमान लेजंड भाऊच्या भाषेत म्हणायला गेलं तर काम 25 आणि असा विषय झालाय मस्तपैकी. बच्ची के दिल में, बरोबर आहे, असा विषय झालाय. श्रीमान लेजंडचे पण मी व्लॉग्स बघतो, म्हणजे त्याच्याकडून त्याचे व्लॉग्स बघून पण थोडंसं शिकण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पण फॅन असतालच श्रीमान भाऊचे. सो हां, तेच थोडंसं म्हटलं मेन्शन करावं, कारण कसं आहे, लोकांना माहीत असावं पाहिजे आपण कोणाला फॉलो करतो किंवा म्हणजे कळतं ना की बाबा मी पण त्यालाच फॉलो करतोय, तुम्ही पण त्यालाच फॉलो करताय. सो हां, म्हणजे म्युच्युअल फॅन फॉलोईंग म्हणू शकता, ठीक आहे. So VEER Dam is on bro, चलो.
ओके, सो मित्रांनो, आता निघालोय आपण घरी आपल्या आणि ब्लॉगचा एंड आपला इथेच होणार आहे. म्हणजे इथं संपू व्लॉग. आणि कसा वाटला तुम्हाला सांगा. मध्ये आधी मी स्लो मोशन आणि सुंदर असे नैसर्गिक व्ह्यूज दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कसं वाटलं व्लॉग पुढलं सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि जर व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर मग शेअर पण करा मित्रांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी आता आम्ही निघालो घरी, वाजलेले 7:15, थोड्याच वेळात पोहोचतोय आम्ही घरी. बाकी भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे? चलो.
चलो.
In audio. In audio.